Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष श्री सुनील गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाने आणि शहराध्यक्ष राहुल आहेर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारच्या विरोधात घंटानाद आंदोलन करण्यात आलं. भाजप प्रणित महाराष्ट्र सरकारने राज्यात अक्षरशः शिक्षणाचा खेळखंडोबा केला आहे. सरकारने 2 वर्षापासून शिक्षण क्षेत्राशी निगडीत घेतलेले असंख्य निर्णय हे विद्यार्थ्याच्या शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवले आहेत. हे सरकार बदलल्याशिवाय विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील अडचणी संपणार नाहीत, म्हणूनच सरकार बदला शिक्षण वाचवा घंटानाद आंदोलन करण्यात आलं.
एकंदरीत आज तुम्ही आंदोलन केलं आहे, काय मागण्या होत्या?
आज खरं तर ना शहरामध्ये सुनील दादांच्या नेतृत्वाखाली जे राज्यभर आंदोलन चालले घंटानाद, सरकार बदला शिक्षण वाचवा, त्याच्या अनुषंगाने आम्ही शहरात आंदोलन घेतलं. आम्ही सरकारला जाब विचारला. या मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस सभागृहामध्ये एक गणवेश दाखवला होता क्वालिटीचा, त्या क्वालिटीचा गणवेश आम्ही विद्यार्थ्यांना देऊ अशा माध्यमातून जी वल्गना केली होती ती खरं तर प्रत्यक्षात उतरली नाही. ती क्वालिटी राहू द्या, पण प्रत्यक्षात अजून विद्यार्थ्यांना गणवेश देखील मिळाला नाही. त्या माध्यमातून अजून फार्मसीच्या काउन्सिलच्या ज्या स्टायपेंड राहिला आहे 18,000 रुपयाचा, तो गव्हर्नमेंटने बंद केला आहे, तो चालू करा. थर्ड पार्ट, बाबा विद्यार्थ्यांना शहरामध्ये वाचनालय नाही, एक अभ्यासिका नाही चांगल्या क्वालिटीची की त्या ठिकाणी विद्यार्थी जाऊन अभ्यास करेल. आज शहरात किलबिल एवढी लोकसंख्या वाढली, कुठं घरात बसायचं म्हणलं तरी आवाज हे ते, त्या ठिकाणी एक शांत जागे किंवा त्या प्रिमायसेसमध्ये त्या पद्धतीचा एक अभ्यासिका तयार करावी, या अशी एक मागणी या माध्यमातून होते. शहरामध्ये विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनीला आवर्जून सांगायचं तर विद्यार्थिनीला ज्या शौचालय पाहिजे त्या क्वालिटीचे शौचालय शहरामध्ये नाही आहे. आणि जे आहेत ते शहरामध्ये ज्या कंत्राटदारांना काम करायला दिले साफ करायला, तुम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या मागे आत्ता मी तुम्हाला चला दाखवतो कशा प्रकारचे जे महिलांसाठी जे शौचालय बांधले किंवा जे बांधले ते तुम्हाला त्या क्वालिटीचं दाखवतो. तिथला खर्च, हा खर्च जर जनतेचा हा कुठं फेडणार आहे तुम्ही हे पाप? या सरकारला आम्ही घंटा वाजून या ठिकाणी आंदोलन या माध्यमातून हे करतोय. असं सुनीलदादांनी ज्या माध्यमातून आम्हाला सांगितलं, वेगवेगळे मुद्दे सांगितले की बाबा हा विषय, पण त्याच्या पलीकडं जाऊन आज शहरामध्ये विद्यार्थ्यांना आमाप फी भरली जाते, एक एक दीड दीड लाख रुपये वर्षाची फीज भरायची. ती जर नाही भरली तर ज्यावेळेस LC काढायची वेळ येईल दहावीनंतर, त्यावेळेस पूर्ण फी पेड असेल तरच तुमच्या हातात LC दिले जाते. जर LC नसेल तर ऑनलाईन पद्धत केलेली आहे. ऑनलाईन तुम्हाला ज्यावेळेस स्कॅन करतो आपण त्यावेळेसच नेक्स्ट इयरचं ॲडमिशन होते. इतक्या किचकट प्रकारची प्रणाली त्या ठिकाणी करून टाकली सरकारने. एकतर ते बंद करा, नाही तर ह्यांच्यावरती एक वेगळ्या प्रकारचा अंकुश ठेवा. शहरामध्ये क्लासेस आहेत वेगवेगळ्या, 4-4, 5-5 लाख रुपये fees, doctor, engineer, NEET, CETची exam असेल, या तंत्र शिक्षणाचा भाग असेल, त्याच्या क्लासेसचे हे भरवले जातात आणि त्याचे फीज घेतली जाते. आणि वेगवेगळ्या कॉलेजला टायअप केलेले, ते टायअप देखील आहे ना एक अनधिकृत आहे असा आमचा या ठिकाणी सरकारला आरोप आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही सरकारला मागणी करतो की तो एक देखील आपण एक गांभीर्याने विचार करून निर्णय घ्या. आमच्या योद्ध्याला 84 वर्ष वय झाले, त्यांना तुम्हाला रस्त्यावरती उतरायची वेळ तुमचे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. एवढ्या वयस्कर, आमच्या वयस्कर म्हणलं की साहेबांना त्याबाबत चीड येते, परंतु साहेबांना आज रस्त्यावरती रात्रीचं येऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्याला आंदोलनामध्ये सहभागी व्हायला लागलं. इतका दुर्दैव महाराष्ट्राचं कुठंच नाही आहे. साहेबांनी देशाचं नेतृत्व केलं, विद्यार्थ्याच्या दशेतून साहेबांनी आज 55 वर्ष आले साहेब राजकारणात सक्रिय. देशाचं राजकारण साहेबांच्या अवतीभोवती फिरते, म्हणजे साहेबांचं मार्गदर्शन तुम्ही बोर्ड धरून घेता आणि मग इथं विद्यार्थ्यांसाठी कुठल्या प्रकारची घोषणा करत नाही. लाडकी बहिणीची घोषणा करता, लाडका भावाची घोषणा करता, अजून शेतकऱ्यांचा वीज पंप बिल भरू नको अशा टाईटमध्ये ह्या भाषेत भाषणं करता. अरे प्रत्यक्षात करा, नुसतं तुम्हाला स्टंटबाजी करून असल्या गोष्टी होणार नाही असं आमच्या या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.